मंचकाच्या दिशेने आगमन होत आहे. त्यांचं पूजन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. उपस्थित असणाऱ्या विविध समस्या सोडवल्या अण्णांनी आणि भक्तीचे न योगे देव हे दाखवून दिलं. आपण जर मनापासून कोणत्याही देवताची पूजा केली तर ती देवता आपणावरती प्रसन्न होत असते. अहो जे काय रंजले गंजले त्याची मने जो आपुले, तोची साधो ओळखावा देव तेथेची जाणावा. गुरुवर्य अण्णांचं मंचकावरती आगमन होतंय आणि स्वागत केलं जाते तमाम शिष्य परिवारांच्या वतीनं फुलांची उधळण करून. गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना, दीनदलितांना, पददलितांना, शोषितांना, पीडितांना वाट दाखवण्याचं कार्य करणारा गुरु गुरुवर्य लक्ष्मण आण्णा ननवरे शिष्य परिवाराच्या गर्दीत हरवून गेले अण्णा आणि अंतःकरण आनंदाने भरून गेले. महाराष्ट्राचं पारंपरिक वाद्य हलगी आणि हलगीच्या गडगडाटात गुरुवर्यांचं स्वागत केलं जात आहे. अण्णांचं मंचकावरती आगमन होत आहे. आपल्या गुरुला वंदन करण्यासाठी तमाम शिष्य परिवार या ठिकाणी उपस्थित राहतोय.
जन्मोजन्मी सेवा ग मला त्यांचीच घडावी.
माझ्या लखनांचे पावलं दारात पडावे.
माझ्या लाडाच्या गुरुवर फुल गुलाबाचे पडावे.
गुरूंच्या अंगावरती जो पोशाख चढवलेला आहे तो पोशाख पोशाख सुशीला चंदन शिवे वडाळा मुंबई यांनी वीस हजार रुपये खर्च करून गुरुचरणी अर्पण केलेला आहे. धन्यवाद चंदन शिवे ताई, मनपूर्वक धन्यवाद. सागर माने सागर माने सागर माने
हो नको मनात झुरू गे, ए ए आकाढ जत्रा करू गे.
मी मंचकावरती आमंत्रित करतो रुक्मिणी मोहिते पुणे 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 आणि परिवार आणि परिवार आणि परिवार आपण मंचकावरती मंचकावरती.
नको मनात झुरू गे, आकाढ जत्रा करू गे, येईल आपला गुरु गे, पाय त्यांचं धरू गे. गुरु माझा लखन ज्ञानाचा ग पक्का, गुरु माझा लखन ज्ञानाचा ग पक्क.
यांना गुरुदक्षिणा म्हणून पंचवीस हजार रुपयांची माळ अर्पण केली जाते.
मग सांग कसा लागू देईन केसाला धक्का तो, सांग कसा लागू देईन केसाला धक्का, नाही लागू देणार केसाला धक्का. नाही ग नाही, नाही ग नाही, कधीच नाही ग नाही, नाही लागू देणार केसाला धक्का.
गुरु पुढा चांदी सोना फिका,
पाहता अण्णांचं मुख.
हरली ताना भुका.
करून घेतलंय पटकारण संध्याकाळी गुरुच गाणं. किती बाई नसते पोतराज छान, अबरन वाकी चोळीचा खन. ए पाहण्या लखन योग आलाय घडून गे, पाहण्या लखन योग आलाय घडून ग.
मार्गदर्शनाच्या
आता नाही बसायची लखबाई माझी दडून ग, कस काय बसल लखबाई माझी दडून ग.
सौभाग्यवती रुक्मिणीताई महारनवर आणि महारनवर परिवार परिवार जामखेड.
लक्ष्मीचं रूप त्यांच्यामध्ये दिसत ग, पाऊल पडता दारी माझं अंगण हसत ग.
गुरुवर्यांना वंदन करतोय शिष्य परिवार. करतायत वृषालीताई माने आणि वृषालीताई पागळे आणि पागळे परिवार.
बापावानी पाठीशी माझ्या करतो राखण ग.
हो बापावानी पाठीशी माझ्या करतो राखण ग, होय होय करतो राखण ग.
गुरु माझा लखन ग, बाई मी कशाला झुकन ग.
गुरु माझा लखन ग, मग मी कशाला झुकन ग.
गुरु माझा लखन ग, मग मी कशाला झुकन ग. गुरु माझा लखन.
सौभाग्यवती लताताई खरात मुंबई उपनगर भिवंडी येथून उपस्थित आहे.
भूक तहान तू गे, जीव की प्राण तू गे.
गुरुवर्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहताना दिसतंय. गुरुवर्यांना वंदन करण्यासाठी आपण एवढ्या लांबून आलात, सहभागी झालात गुरु पौर्णिमा महोत्सवामध्ये. अंतकरण आनंदाने भरून गेलं.
गुरुविना सगळं काही सुन असत ग, देवरूप त्यांचं ध्याना मनात ठसत ग.
मिठान मिरच्यांनी त्यांची दृष्ट काढावी,
मीठ मिरच्यानी आता नजर काढावी.
माझ्या लाडाच्या अण्णांचे पावलं दारात पडावे.
माझ्या लाडाच्या अण्णांवर फुल सदैव पडावी.
आणि याच गुरूंना वंदन करण्यासाठी पंढरपूरवरून फराटे कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित राहत आहे. जगावरती गुरुपौर्णिमेचा महोत्सव संपन्न होतोय आणि गुरूंना अभिवादन केलं जातंय कांबळे परिवाराच्या वतीने.
उपकार त्यांचे कधी भेटणार नाही.
शाल मायेची अंगी पांघरण ग,
शाल मायेची अंगी पांघरण ग, पांघरण ग.
गुरु माझा लखन ग, मग मी कशाला झुकन ग.
मनीषा मेहतराव आणि मेहतराव कुटुंबीय गुरुवर्यांना अभिवादन करतायत मंचकावरती.
पाठी राखा गुरु माझा काळजी नसावी.
पूर्वजन्माची ती पुण्याई असावी.
जन्मो जन्माच हे बंधन ग,
हो जन्मो जन्माच हे बंधन ग, आहे बंधन ग.
अभिवादन करतोय. केवढी मोठी गुरुभक्ती.
गुरु माझा लखन ग, बाई मी कशाला झुकन ग.
गुरु माझा लखन ग, मग मी कशाला झुकन ग.
गुरु माझा लखन ग, मग मी कशाला झुकन ग. गुरु माझा लखन ग, मग मी कशाला झुकन ग.
माता लक्ष्मीची मनोभावे सेवा करणारे हे परिवार.
पौर्णिमेचा गाजा वाजा,
गुरु लखन देव माझा.
चरणांची त्यांच्या मी आहे ग धूळ.
पुणे येथूनच उपस्थित असणारा राहुल जाधव आणि जाधव परिवार.
किती येऊ दे कठीण रस्ता, गुरु लखन पाठीशी असता.
असं चालून हसता हसता नौखात उठता बसता.
सन्माननीय सूर्यकांतजी देवकर सह कुटुंब सह परिवार उपस्थित आहे. अभिवादन करण्यासाठी गुरुवर्यांना.
होत व्यर्थ आपलं जीन, गुरुविना हे सगळं सुन.
होत व्यर्थ आपलं जीन, गुरुविना ग सगळं सोनं, त्यांच्या विना ग सारं सोनं.
गुरु माझ्या दयाळाचं कसं फेडू करुण.
गुरु माझ्या दयाळाचं कसं फेडू गरुन. माझी तू माया वासराची गाय, माझी तू माया वासराची गाय, ठेव लेकराची आई जाण तू गे. भूक तहान तू गे, जीव की प्राण तू गे, भूक.
देवडी तालुका मोहोळ.
गुरु पौर्णिमेला यावं इंदापूरला जाऊन, दंग होणार गुरु माझा लखन पाहून.
हो किती आलं संकट तरी ओझनी ती वाहून, बाबावानी पाठी राखा कसा राहील भिवून.
नशिबाशी झुंज ग फक्त त्यांनी लढावी,
नशिबाशी झुंज ग फक्त अण्णांनी लढावी.
माझ्या लाडाच्या अण्णांची पावलं दारात पडावी,
माझ्या लाडाच्या अण्णांवर फुलं सदैव पडावी.
गुरु माझ्या दयाळाचं कसं फेडू करुणा,
गुरु माझ्या दयाळाचं कसं फेडू करुणा.
गुरु लखन सोन्यावानी,
शब्दांचा खरा हा चमकतो हिरा.
जन्मो जन्माचं हे बंधन ग,
हो जन्मो जन्माचं हे बंधन ग, आहे बंधन ग.
गुरु माझा लखन ग, बाई मी कशाला झुकन ग.
गुरु माझा लखन ग, मग मी कशाला झुकन ग.
गुरु माझा लखन ग, मग मी कशाला झुकन ग. गुरु माझा लखन ग, मग मी कशाला झुकन ग.
ताई जाधव आणि जाधव या ठिकाणी उपस्थित राहत आहे. मी आपल्याला मंचकाकडे की मान्यवर मंडळी समोर बघितली आणि अंतकरण आनंदानं भरून गेलं. माणसं जोडणारी ही मंडळी. प्रत्येक जण कोणत्या ना कोणत्या अडचणीत सापडलेला होता. असेल अडचण आरोग्याची असेल, अडचण कौटुंबिक असेल, अडचण परिचिती आलेली ही तरुण तमाम शिष्य मंडळी शिष्य मंडळी गुरुवर्यांच्या चरणावरती लीन होण्यासाठी या ठिकाणी एकत्रपणे जमलेली आहे. निगडी परिसरातून आलेल्या जाधव परिवाराच्या वतीनं गुरुवर्यांना अभिवादन केलं जातं.
जव मायच नव्हतं कोणी, आले धावून देवावानी.
बीज मंत्र देऊ नका.
लाखात एक लखाईचा लेख,
गुरु पौर्णिमेच माझ वंदन ग.
हो गुरु पौर्णिमेच माझ वंदन ग, पहिलं वंदन ग.
जीव माझा लखन ग, मग मी कशाला झुकन ग.
गुरु माझा लखन ग, बाई मी कशाला झुकन ग. गुरु माझा लखन ग, मग मी कशाला झुकन ग. गुरु माझा लखन ग.
ए नको मनात झुरू ग, आकाढ जत्रा ग येईल आपला गुरु ग, पाय त्यांचं धरू ग. गुरु माझा लखन ज्ञानाचा ग पक्का, गुरु माझा लखन ज्ञानाचा ग पक्का. मग सांग कसा लागू देईन केसाला धक्का तो, सांग कसा लागू देईन केसाला धक्का.
अकरा तोळे सोन्याचं महालक्ष्मीचं कॅरेट, कॅरेट, एक लॉकेट, एक लॉकेट, एक लॉकेट गुरुवर्य अण्णांच्या चरणी चरणी गुरुदक्षिणा म्हणून दान दिलं जात आहे. टाळ्यांच्या गजरात आपण सर्वांनी स्वागत करायचं या शिष्य परिवाराचं.
माझ्या गुरुवानी गुरु सापडेल का हो कुठून?
जिंदगी नावावरी केली डोळ मिटून.
हो भाग्यवान झालो शिष्य असे मला भेटून, कस सांगू लखाबाई हृदयेत दाटून. कधी नाही हो मग माझी लेकर रडावी, साऱ्या लेकरांची कीर्ती उंच गगनी भिडावी.
माझ्या लखन गुरुवर फुलं सदैव पडावी.
माझ्या लाडाच्या अण्णांची भुरळ मला ग पडावी.
माझ्या लाडाच्या गुरुचे पाऊल दारात पडावी.
माझी गुरु पौर्णिमा जन्मोजन्मी घडावी.
आपल्याला सदैव प्रेरणा व मार्गदर्शन देणारे गुरु आणि या गुरूंना कृतज्ञता व भक्ती अर्पण करण्यासाठी तमाम जनसमुदाय या ठिकाणी एकत्रपणे उपस्थित राहिला.
जन्मोजन्मी सेवा ग मला त्यांचीच घडावी.
त्याप्रमाणे आचरण करणे यामुळे जीवनातील चांगल्या व वाईट सर्वच गोष्टींना सामोरे जाण्याचे मार्गदर्शन.
माझ्या लाडाच्या गुरुवर फुल गुलाबाची पडावी.
गावाच्या
घेतानाच दर्शन. गुरु लखन सोन्यावानी रुपया बंगार.
मोरे सनई मंच मंचकावरती या.
हो या लवकर बस पटकन.
वंदन ग, पहिलं वंदन ग, गुरु माझा लखन ग, बाई मी कशाला झुकन ग. काही चुकलं असेल तर देवा माफी असावी आणि दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांची अत्यंत आभारी आहे.
आणि मंचकावरती अण्णा आशीर्वाद घेत आहेत आपले प्रथम गुरु आपल्या पिताजींचा.
किती गाऊ मी त्यांचं गुण, कसं गाऊ मी त्यांचं गुण.
गुरु माझ्या दयाळाचं कसं फेडू करुणा.
माझ्या दयाळाचं कसं फेडू करुणा.
किती गाऊ मी त्यांचं गुण.